दुधाला भाव, दुधाला भाव, कांद्याला भाव, कांद्याला भाव.
या सरकारचं करायचं काय? निलेश लंके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या सरकारचं करायचं काय? अरे राणीताई लंके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निलेश लंके साहब तुम आगे बढ़ो, निलेश लंके साहब तुम आगे बढ़ो.
सरकारचं नाव.
दुधाला भाव, कांद्याला भाव.
आज या ठिकाणी आंदोलनाचा आमचा हा तिसरा दिवस आहे आणि जोपर्यंत सरकार अ, सर्व या शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलन असंच चालू राहील. आणि आज सर्व हजारो संख्येने या ठिकाणी शेतकरी बांधव ट्रॅक्टर घेऊन आले, तर मी सुद्धा स्वतः माता भगिनींना घेऊन स्वतः ट्रॅक्टर चालवत या ठिकाणी आली. आणि आज अजून जर आता सुरळीत शांततेने हे आंदोलन चालू आहे आणि जर आजपर्यंत आज जर काही झालं नाही तर उद्या चक्का जाम होईल आणि आणखी तीव्रतेचं हे आंदोलन होईल. आज आमच्या हा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि सर्व हजारो संख्येने या ठिकाणी शेतकरी बांधव ट्रॅक्टर घेऊन आले. तर मी सुद्धा स्वतः ट्रॅक्टर चालवून सर्व आमच्या तमाम माता भगिनी या ठिकाणी मी घेऊन आले आणि जोपर्यंत सरकार आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही असंच आंदोलन चालू राहील तिसऱ्या दिवशी सुद्धा.